एकादशी, पौर्णिमा, मंगळवार किंवा शुक्रवार अशा दिवशी आपल्याला कुंचनची सेवा करायची असते. आपल्या घरात सुख, शांती, समाधान, आरोग्य, संतती, संपत्ती लाभण्यासाठी एक साधी सरळ लक्ष्मीची सेवा करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. आपण जेवढं साहित्य घेतलं आहे तेवढं सगळं लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तू घेतलेल्या आहेत. यापैकी तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तेवढंच जरी घेतलं तरी चालतं. पूजा महत्त्वाची आहे आणि भावना महत्त्वाची आहे. लक्ष्मी कॉईन किंवा तुम्ही कोणताही शिक्का घेऊ शकतात. पाच गोमती चक्र, पाच पिवळ्या कवड्या, एक हळकुंड, कमळगट्टे, कोणतेही नाणे, एक रुपयाचं नाणं तर सगळे आपल्याला एक रुपयाचेच नाणे घ्यायचे आहेत. पाचचे तर पाचचेच घ्यायचे आहेत. असे एकाच प्रकारचे कॉइन्स घ्यायचे आहेत. कुंचन भरण्यासाठी तांदूळ, पंचरत्न, धने, केशर, पाच गुंज घेतलेले आहेत. लक्ष्मीला कमळही प्रिय आहे आणि चांदीसुद्धा प्रिय आहे, त्यामुळे चांदीचं एक कमळ घेतलेलं आहे. तुम्ही पूजेला सुद्धा एखादं कमळ किंवा कोणतंही फूल वापरलं तरी चालतं. फुलासहित लवंग घ्यायचं आहे. असे अखंडित दोन लवंग. कुंचन म्हणजेच पूर्वी आपण याच्याने धान्य मोजायचो असं एक माप असतं, त्याच्यावर शंख, चक्र, विष्णू तिलक आणि लक्ष्मीचं असं चिन्ह कोरलेलं असतं, याला कुंचन म्हटलं जातं. तुम्ही साधं माप पण पूजलं तरी चालतं. हे पितळाचं किंवा चांदीचं माप असतं. चांदीच्या मापावर पण चक्र, तिलक, शंख आहे. हे मी स्वामी मूर्ती आर्ट इथून घेतलेलं आहे. हे सगळं साहित्य किंवा याची माहिती शीतलताईंकडून मी बघितलेली आहे आणि मला ही पूजा खूप आवडली, म्हणून मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते आहे. मनाने कोणतीही पूजा केली की त्याचे रिझल्ट नक्की येतात. चला तर आता आपण कुंचन भरून घेऊया. आधी आपण एका प्लेटमध्ये स्वस्तिक काढून घेऊया. स्वस्तिक काढून घेतलेले आहे. आपण कॉइन्सनेच अष्टदल कमल काढणार आहोत. अशा प्रकारे आपण कॉइन्स ठेवून घेतलेले आहेत. नऊ कॉइन्स लावलेले आहेत. तुम्ही अकरा कॉइन्स सुद्धा ठेवू शकता. आता याच्यावर आपल्याला कुंचन ठेवायचं आहे. कुंचनसाठी विष्णू तिलकला अष्टगंध लावून घेणार आहोत. चक्राला हळदी कुंकू, चक्र, शंखाला हळदी कुंकू आणि विष्णू तिलकला अष्टगंध लावून घेतलेला आहे. अष्टदल कमलवर आपण हळदी कुंकू लावून, अष्टगंध लावून कुंचन त्याच्यावर स्थापित करून घेतलेलं आहे. यात आपण आधी हळदी कुंकू व्हायचं आहे. पूजा करताना लक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. आता यात आपल्याला थोडे तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला हळकुंड टाकून घ्यायचं आहे. पुन्हा तांदूळ टाकायचे आहे. नंतर आता पाच कवड्या, पुन्हा तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. गुंज टाकून घ्यायचे आहेत. तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. पंचरत्न टाकून घेतले आहे. तांदूळ, दोन तीन केशरच्या काड्या. आता तांदळाने आपल्याला ते फूल भरून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपण कुंचन भरून घेतलेलं आहे. त्यावरच आपल्याकडे जो कॉईन आहे, हळद कुंकू लावून घेतलेला आहे, तो कॉईन आपल्याला कुंचनवर स्थापित करायचा आहे. कमळ, जास्वंद, पारिजातक, पाच कमळगट्टे, अशा प्रकारे कुंचन स्थापित झालेलं आहे. अतिशय सोपी आणि साधी सेवा आहे. कुंचन उत्तर दिशेला ठेवायचं आहे. लक्ष्मी कुंचनची जर आपण शुक्रवारी पूजा केली असेल तर आपल्याला शनिवारी उत्तर पूजा करायची असते. त्यासाठी आपण कुंचनमधून सगळं साहित्य काढून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित एका ठिकाणी ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे आपण पुढच्या वेळेस हेच साहित्य वापरून घेणार आहोत. तांदूळ बदलून घ्यायचे आहेत. उत्तर पूजा करताना ती नैवेद्य मखाणे, खडीसाखर, दूध, खीर बनवली तरी चालते. नैवेद्य दाखवून आरती करून कुंचनची उत्तर पूजा करून घ्यायची आहे. अशा प्रकारे अतिशय सोपी अशी लक्ष्मी कुंचनची सेवा आहे.